भाऊ, महापालिकेमध्ये जन्ममृत्यू दाखल्याच्या ज्या नोंदी असतात तिथं तहसीलदारांच्या बनावट स्वाक्षरीचे प्रकरण दाखल झाली आहेत. त्यापैकी 43 जी नावं आहेत ती बनावट स्वाक्षरीने होती आणि त्याच्यात बांगलादेशींचं कनेक्शन असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. काय सांगा?
ते महापालिकेमध्ये आपण म्हणता ती वस्तुस्थिती आहे. कागदपत्रांची थोडी चौकशी सुरू असताना त्यात जवळपास 43 म्हणजे प्रथमदर्शी अजून 43च आहेत, तर ती नावं म्हणजे त्यात बनावट सह्या आढळून आलेल्या आहेत आणि ते तपासणी केली असता 50 होत्या, त्यातले 7 जिनेन आहेत, पण तपासणी करताना 43 जी नावं आहेत, 43 जे असे लोकं आहेत की ते सगळे बनावट आहेत, त्या सह्यासुद्धा बनावट आहे आणि त्यामुळे मग अशी शंकेला तर कारण झालेलं आहे की खरं बांगलादेशी इथे आलेले आहेत की काय. आणि ते सगळ्या या प्रकरणामुळे जे सगळ्या चौकशा सुरू आहेत त्यात जे डिटेक्ट होतं आहे, सापडतं आहे, त्यावरून असं वाटतं आहे की खरंच इथे बांगलादेश येऊन वास्तव्य करता आहेत, प्रथमदर्शी असं दिसतंय. आणि म्हणून त्याची चौकशी या ठिकाणी सुरू आहे, सखोल चौकशी सुरू आहे, पोलीस खाते त्याची चौकशी सुरू करत आहे. उद्या किरीट सोमय्यासुद्धा याच कामासाठी मला वाटतं मी वाचला तर ते सुद्धा याच कामासाठी चौकशी करण्यासाठी किंवा माहिती घेण्यासाठी, चौकशी करण्यापेक्षा माहिती घेण्यासाठी ते या ठिकाणी जळगावला येत आहेत.
पोलिसांनी मात्र नकार दिलेला आहे, बांगलादेशशी काही संपर्क संबंध नाही असं पोलिसांनी.
मला वाटतं असं डाऊट आहे. आणि महापालिकेचे जे कागदपत्र ज्यावेळेला तपासले अधिकाऱ्यांनी त्यावेळेला ते सगळ्या बनावट सह्या आहेत. मग या बनावट सह्या कुणाच्या आहेत, कोण लोक आहेत हे, या संदर्भामध्ये अजून चौकशी सुरू आहे. थोडी सखोल चौकशी करावी लागेल, त्यानंतरच त्या गोष्टीचा उलगडा होईल.
भाऊ, हे संपूर्ण प्रकरणाची चौकशी ही ATS कडे दिली गेली पाहिजे का, काय वाटतं?
मला असं वाटतंय प्रथमदर्शी तर मला असं वाटतंय की सगळं प्रकरण आता ATS handle करत आहे, मालेगावमध्ये पण त्या ठिकाणी ATS चौकशी करते. मला वाटतं त्यांच्याकडेच हे प्रकरण सोपवावं, म्हणजे काय खरं असेल ते समोर येईल.
पण सरकारमध्ये तुम्ही जे निर्णय शेवटी सोपवा म्हणजे आदेश द्यावा, आदेश पारित.
मी माननीय गृहमंत्री, माननीय मुख्यमंत्री आहेत, त्यांना मी उद्या या संदर्भामध्ये त्यांच्याशी बोलणार आहे, त्यांना भेटणार आहे. उद्या कॅबिनेट आहे, त्यावेळेला निश्चित मी हा विषय घेईल आणि चौकशी SITकडे द्यावी अशी मागणी करेल.
खूप खडसेंचा एक विषय आहे, त्यांनी या सगळ्या विषयामध्ये आरोप मी केलेले नाही असं म्हटलेलं आहे.
हॅलो हॅलो, हां हां, हां हां, महाराज आहेत, द्या महाराजना द्या, इकडे बोलायचं बोलायचं.
ते बोलण्यासाठी कार्यकर्ते आहे ना.
महाराज गेले सर, आपल्या हरी गेले. परवेश कोकणी त्यांना घेऊन आले ते त्र्यंबकेश्वरवरून.
मग आता कोणाशी बोल, द्या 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 महाराज बोलते. आता कुंभमेळा आहे महाराज.
काय आहे, किती आरोपी अटकेत आहे आणि काय माहिती आहे गुन्ह्याची?
4 एप्रिल रोजी जळगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये नायब तहसीलदारांचं एक फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला होता. गुन्हा चिटिंग आणि फोर्जरीचा होता आणि त्याच्यामध्ये 43 लोकांनी तहसीलदारांचा बनावट पत्र महानगरपालिकेला सबमिट केलं आणि त्यांच्याकडनं जन्म दाखला प्राप्त करण्याचे प्रयत्न केला. याच्या अनुषंगाने गुन्हा दाखल झाला होता. याच्या अनुषंगाने 43 लोकांपैकी 35 लोकांना आम्ही पोलीस स्टेशनला तपासासाठी आणलं होतं आणि गुन्ह्याचे स्वरूप बघून आम्ही LCBला इन्व्हेस्टिगेशन ट्रान्सफर केलं आहे आणि 35 लोकांकडनं माहिती अशा प्राप्त झाला की 35च्या 35 लोकांनी एका दोन वकिलांकडं पूर्ण त्यांचं कागदपत्र दिले होते आणि त्यांना ही जे जन्मदाखला काही लोकांना पासपोर्टसाठी, काही लोकांना त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी, काही लोकांना भविष्यात काही कॅस्ट विषयासाठी, काही लोकांना आणखीन काही विषयासाठी त्यांना पाहिजे होते. ही वकिलांना दिल्यानंतर वकिलांनी त्यांना प्रयत्न केला की कशा तरी म्हणजे तहसीलदारांचं NOC भेटल्यानंतर, सर्टिफिकेट भेटल्यानंतर त्यांना मृत्यू दाखला भेटेल. त्यांच्याकडनं होत नव्हत्या म्हणून त्यांनी स्वतःहून एक फॉर्मॅट होत्या, ज्या फॉर्मॅटमध्ये त्यांना मला महानगरपालिकेला द्यायचं होत्या, त्या फॉर्मॅट स्वतःहून प्रिंटआउट काढला आणि त्याच्यावरती पूर्ण फॉर्म पूर्ण फिल झाल्यानंतर त्यांनी स्वतःहून सही केलेलं आहे, फोर्जरी केलं आणि त्याच्यानंतर एक बनावट सिक्का देखील बनवला होता तहसीलदार जळगाव म्हणून, ते सिक्का त्याच्यावर लावून दिलं होतं. आणि तशा दोन वकिलांनी आम्ही अटक केलं, ते दोघांनी देखील म्हणजे आम्हाला कबुली दिलेलं आहे आणि दोघांना आम्ही कालच्या दिवशी अटक केलं आणि आज कोर्टात प्रोड्यूस केलं आणि त्यांना 3 दिवसाचा PC भेटलेला आहे. आणि दोन्ही वकिलांचं नाव आहे शेख मोहम्मद रईस मोहम्मद इद्रिस भगवान, तर राहणारा शाहूनगर जळगावचा आहे. दुसऱ्या वकिलांचं नाव आहे शेख मोहसिन शेख सादिक मन्यार, वय 26 वर्ष. हे दोन्ही लोकांना अटक करण्यात आलेलं आहे.
सर, आतापर्यंत एकूण 2च आरोपी अटकेत आहेत की संख्या अधिक आहे?
आतापर्यंत दोनच आरोपी अटकेत आहे. बाकी ज्याच्या नावावरती त्यांनी ॲप्लिकेशन दिलं होतं त्याचा अजून उद्देश समोर नाही आलेला आहे. ही जे लोकांनी दिलं होते वकिलांकडे प्रकरण, त्यांनी कोर्टात किंवा तहसीलदारांना प्रकरण देऊन त्याच्याकडनं NOC घेतील आणि पत्रव्यवहार करून त्यांना कॅस्ट सर्टिफिकेट देईल, सॉरी त्यांना बर्थ सर्टिफिकेट देईल अशा उद्देशानं दिलं होतं. मग हे ती नेमका ही दोघा वकिलांनी काय केलं त्याला माहिती नव्हतं, म्हणून त्यांचा उद्देश काही समोर नाही आल्यामुळे बाकी लोकांना आरोपी नाही केलेला आहे. भविष्यात जे काही सर्टिफिकेट्स आहेत त्यांचा पूर्ण तपास करणार आहे. भविष्यात त्यांचा उद्देश काय समोर आला आणि त्यांचा जरी कसुरी काय समोर आला त्याच्यावरती योग्य तो कायदेशीर कारवाई करणार आहे.
सर, याच्यात काही बांगलादेश कनेक्शनचं जे बोललं जात होतं त्यात काही आलंय का तपासात?
जे प्रत्येक प्रकरण जे वकिलांनी घेतलं होतं ते सर्व प्रकरण आम्ही आमच्याकडनं पूर्ण ताब्यात घेतलं. त्याचा तपास केल्यावर म्हणजे काही लोकांचं 1930चं बी सर्टिफिकेट दिसलेलं आहे, काही लोकांचं वडिलांचं जे देखील इथं TCचं सर्टिफिकेट भेटलेलं आहे आणि अशा भरपूर जुन्या जुन्या सर्टिफिकेट भेटलेलं आहे. अजूनपर्यंत असं काही बांगलादेशीचं कनेक्शन समोर नाही आलं.
सर, मालेगावशी काही कनेक्ट आहे हा विषय?
ही सर्व राहणारा आपला जळगाव जिल्ह्याचाच होत्या, म्हणजे खास जास्त करून म्हणजे इकडचा जळगाव शाहूनगरचा एरियाच होता. काही लोक पिंपळाला, काही लोकांचं मुलगाव एरंडोल होत्या, काही लोकांचा रावेर साईडचं बी गाव होत्या. अशा सर्व इकडच्याच लोकांचं आहे, कोणत्याही मालेगावचं कनेक्शन दिसलेलं नाही.
सर, तहसीलदार हे यांचं बनावट सही शिक्के कशा पद्धतीने त्यांनी तयार केले आणि कुठे कुठे त्याचा वापर केला, तहसीलदारांचं नाव काय?
तहसीलदारांचं नाव काय?
शीतल राजपूत.
तहसीलदारांचं नाव शीतल राजपूत आहे आणि ही जे काय आमच्या समोर आलेल्या गुन्ह्यामध्ये 43 सर्टिफिकेट त्यांनी महानगरपालिकेला सबमिट केलेलं आहे. ही जे सर्टिफिकेट त्यांनी सबमिट केलं आहे याच्या फॉर्मॅट त्यांनी तहसील ऑफिसवरून घेतलेलं आहे आणि फॉर्मॅट एकदा घेतल्यानंतर पूर्ण त्यांचं फॉर्मॅट त्यांनी फिल केलं, जे काही नाव आहे त्यांना सर्व त्यांनी स्वतःहून टाकून दिलं आणि सही देखील त्यांनी स्वतःहून केलं आणि त्याच्यानंतर एक बनावट शिक्का बनवला होता आणि शिक्का देखील त्यांनी स्वतःहून त्याच्यावरती लावून दिलेला आहे.
तर मागील काही महिन्याचाच हा प्रकरण आहे, पण मागील काही 5 वर्षामध्ये अशी काही घटना घडल्याचं समोर आलेलं आहे का?
आमच्याकडं दिलेलं जे फिर्याद होता ते तेवढंच पुरतं आमचे तपास आहे आणि भविष्यात जरी महानगरपालिका किंवा तहसीलदारांनी काय आमच्याकडे फिर्याद दिला त्याविषयी देखील आम्ही तपास करणार आहे. जरी या आरोपींकडनं काय दुसरं अजून काय केलं असेल त्याविषयी आम्ही निष्पन्न करण्याचा आमचं तपासामध्ये निष्पन्न करण्याचा प्रयत्न करेल.
यामध्ये तहसीलदारांनी तक्रार दिली, पण वरिष्ठ अधिकाऱ्यांची पण तपासणी होईल किंवा आयुक्तांची पण तपासणी होईल का याच्यामध्ये भविष्यात तपासा?
तसे काही रिलेव्हंट वाटत नाही आहे. म्हणजे बेसिकली हा एक माणसाने केलेला चूक आहे, एक माणसाने केलेला गुन्हा आहे. म्हणजे असं कोणी तहसीलदार किंवा महानगरपालिकाचा चौकशी या गुन्ह्यामध्ये चौकशी होईल असं काही वाटत नाही.
भाऊ, महापालिकेमध्ये जन्ममृत्यू दाखल्याच्या ज्या नोंदी असतात तिथं तहसीलदारांच्या बनावट स्वाक्षरीचे प्रकरण दाखल झाली आहेत. त्यापैकी 43 जी नावं आहेत ती बनावट स्वाक्षरीने होती आणि त्याच्यात बांगलादेशींचं कनेक्शन असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. काय सांगा?
हे महापालिकेमध्ये आपण म्हणतात ती वस्तुस्थिती आहे, कागदपत्रांची थोडी चौकशी सुरू असताना त्यात जवळपास 43 म्हणजे प्रथमदर्शी अजून 43च आहेत, तर ती नावं म्हणजे त्यात बनावट सह्या आढळून आलेल्या आहेत आणि ते तपासणी केली असता 50 होत्या, त्यातले 7 जिनेन आहेत, पण तपासणी करताना 43 जी नावं आहेत, 43 जे असे लोकं आहेत की ते सगळे बनावट आहेत, त्या सह्यासुद्धा बनावट आहे आणि त्यामुळे मग अशी शंकेला तर कारण ठरलेलं आहे की खरं बांगलादेशी इथे आलेले आहेत की काय. आणि ते सगळ्या या प्रकरणामुळे जे सगळ्या चौकशा सुरू आहेत त्यात जे डिटेक्ट होतं आहे, सापडतं आहे, त्यावरून असं वाटतं आहे की खरंच इथे बांगलादेशी येऊन वास्तव्य करता आहेत, प्रथमदर्शी असं दिसतंय. आणि म्हणून त्याची चौकशी या ठिकाणी सुरू आहे, सखोल चौकशी सुरू आहे, पोलीस खाते त्याची चौकशी सुरू करत आहे. उद्या किरीट सोमय्यासुद्धा याच कामासाठी मला वाटतं मी वाचलात तर ते सुद्धा याच कामासाठी चौकशी करण्यासाठी किंवा माहिती घेण्यासाठी, चौकशी करण्यापेक्षा माहिती घेण्यासाठी ते या ठिकाणी जळगावला येत आहेत.
पोलिसांनी मात्र नकार दिलेला आहे, बांगलादेशशी काही संबंध नाही असं पोलिसांनी.
मला वाटतं असं डाऊट आहे. आणि महापालिकेचे जे कागदपत्र ज्यावेळेला तपासले अधिकाऱ्यांनी त्यावेळेला ते सगळ्या बनावट सह्या आहेत. मग या बनावट सह्या कुणाच्या आहेत, कोण लोक आहेत हे, या संदर्भामध्ये अजून चौकशी सुरू आहे. थोडी सखोल चौकशी करावी लागेल, त्यानंतरच त्या गोष्टीचा उलगडा होईल.
हो, हे संपूर्ण प्रकरणाची चौकशी ही ATS कडे दिली गेली पाहिजे का, काय वाटतं?
मला असं वाटतंय, प्रथमदर्शी तर मला असं वाटतंय की सगळं प्रकरण आता ATS handle करत आहे. मालेगावमध्ये पण त्या ठिकाणी ATS चौकशी करते. मला वाटतं त्यांच्याकडेच हे प्रकरण सोपवावं, म्हणजे काय खरं असेल ते समोर येईल.
पण सरकारमध्ये तुम्हीच निर्णय शेवटी सोपवा, म्हणजे आदेश द्यावा, आदेश पारित.
मी माननीय गृहमंत्री, माननीय मुख्यमंत्री आहेत, त्यांना मी उद्या या संदर्भामध्ये त्यांच्याशी बोलणार आहे, त्यांना भेटणार आहे. उद्या कॅबिनेट आहे, त्यावेळेला निश्चित मी हा विषय घेईल आणि चौकशी SITकडे द्यावी अशी मागणी करेल.
खडसेंचा एक विषय आहे, त्यांनी या सगळ्या विषयामध्ये आरोप मी केलेले नाही असं म्हटलेलं आहे.
हॅलो हॅलो, हां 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 हां, महाराज आहेत, द्या महाराजांना द्या, इकडे बोलायचं
ते बोलण्यासाठी कार्यकर्ते आहे ना.
महाराज गेले सर, आपल्या हरी गेले.
बोलायचं.
परवेश कोकणी त्यांना घेऊन आले ते त्र्यंबकेश्वरवरून.
मग आता कोणाशी बोल, द्या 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 महाराज बोलून द्या. कुंभमेळा आहे.